नमस्कार श्रोते हो, ज्ञानगंगावरती आपले स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री दत्तगुरूंच्या आध्यात्मिक स्थळांपैकी सर्वाधिक महत्त्वाचे मानले जाणारे आध्यात्मिक स्थळ म्हणजे Girnar पर्वत. Girnar पर्वतालाच एक पवित्र आणि आध्यात्मिक स्थळ असेही संबोधले जाते. Girnar पर्वत हे जुनागड, गुजरात येथे स्थित असून अरवली पर्वतरांगेचा भाग आहे. समुद्रसपाटीपासून हे सुमारे 1100 मीटर उंच आहे. हे पर्वत आदिदत्त क्षेत्र म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की येथे भगवान दत्तात्रयांनी तपश्चर्या केली होती आणि लोकांना जीवनात मार्गदर्शन करणारा 24 गुरूंचा उपदेश दिला होता. Girnar हे योग, संन्यास आणि आत्मज्ञानाचे केंद्र मानले जाते. नाथ संप्रदाय आणि avdhoot परंपरांसाठी हे अत्यंत पवित्र स्थान आहे. श्री dattratreay मंदिर पर्वतांच्या सर्वोच्च शिखरावर स्थित आहे. दर्शनासाठी सुमारे 10,000हून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. येथे दत्तात्रेयांच्या पादुकांचे पूजनही केले जाते. गिरनारची यात्रा ही केवळ शारीरिक नाही तर एक आध्यात्मिक प्रवास आहे. येथे येणाऱ्या भाविकांचे मन शांत होते आणि वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. तर ही होती Girnar पर्वताची कथा, एक पवित्र स्थळ की जिथे तप, ज्ञान आणि भक्तीचे मिलन होते. यात्रा करताना आपल्या हृदयाला आणि आत्म्याला जागृत करा आणि त्या आध्यात्मिक अनुभवाचा लाभ घ्या. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.